नमस्कार, मी मनोहर बबन क्षीरसागर, दाडबुद्रुक येथील असून तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. माझं गोदाप्रवरा हे आम्ही कोपरगावचे Maungiri Krushi deepak, आमचे दीपक भाऊ, आम्ही कंटिन्यू त्यांच्याकडूनच औषधं, फवारणी वगैरे, बी बियाणं सगळं तिथूनच आणतो. दरवर्षी नेहमीप्रमाणे आम्ही आमचं जे बियाणं असतं ते आणण्यासाठी गेलो. गेल्या वर्षी त्यांनी असं सांगितलं, आमच्या सल्ल्यावर ह्या वर्षी तुम्ही बिल बी घ्या बॉय गोदाप्रवरा. तर आम्ही ते वापरून बघितलं या वर्षी, तर आम्हाला निश्चितच ॲव्हरेज चांगलं मिळालं. कलर वगैरे चांगला आहे आणि उत्पन्न चांगलं मिळालं आम्हाला. कलर, साईज साईज पण चांगली मिळाली इतर वाहनापेक्षा आहे ना. याचा आम्हाला म्हणजे याच्या अगोदर आम्ही भरपूर जवळजवळ वीस वर्षापासून कांदे करतो, पण ॲव्हरेजच चांगलं मिळालं. ॲव्हरेज आणि कलर चांगला आहे कांद्याला. ॲव्हरेज मला एक एकरासाठी जवळजवळ दोनशे वीस ते दोनशे तीस बॅगापर्यंत मिळालेले आहे. त्यांनी निश्चितच हे बियाणं वापरावं बुवा. याच्यासाठी ना याची टिकवण क्षमता पण चांगली आहे आणि कांद्याची साईज आणि कांद्याचं ॲव्हरेज ॲव्हरेज पण महत्त्वाचं आहे. तर ते तर त्याच्यासाठी ॲव्हरेज पण म्हणजे डोक्यात घेऊन गोदाप्रवरा वापरायला हरकत नाही. मी तसं मग वीस वर्षापासून करतोय कांदा, पण माझं हे पहिलंच वर्ष आहे का एवढं उत्पन्न मला निघालं. जेवढं क्षेत्र करतो तेवढ्या क्षेत्रामध्ये मला अजूनपर्यंत एवढं उत्पन्न नव्हतं निघालं. दीपावलीनंतर किंवा दीपावलीच्या अगोदर हे जास्तीत जास्त पंधरा दिवस आमच्याकडं. त्याच्यासाठी आम्ही आतमध्ये लाईट पण लावलेले आहे आणि फॅन पण लावलेले आहे. ज्यावेळेस उष्ण हवा असते त्या टायमिंगला दमट, त्या टायमिंगला आम्ही फॅन लावतो आणि ज्यावेळेस गार हवा चालू होती त्या टायमिंगला आम्ही बल्ब चालू करतो. म्हणजे जेणेकरून गार हवा जर लागली तर कांद्याला मोड फुटतात, कांदा खराब होण्याचं कारण चान्सेस वाढतात. तर त्याच्यासाठी आम्ही बल्ब लावतो, म्हणजे जेणेकरून उष्णता तयार होते आणि कांदा खराब नाही होत. कांद्याला उष्ण हवेने काहीच होत नाही, गार हवा नकोय. आमचे तसे तीन वर्षापासून आहे संबंध. त्यांच्याकडचे औषधं वगैरे क्वालिटी आणि जस ज्या वेळेला जे पाहिजे तेच दिलं जातं. कुठल्याही प्रकारची बळजबरी आम्हाला आतापर्यंत केलेली नाहीये. त्यांच्याकडचे औषध आम्हाला क्वालिटी मिळाली आतापर्यंत आणि वरून किमतीचा सुद्धा बराचसा फरक आहे. आणि त्यांना आम्ही जर सांगितलं बुवा असं असं आहे तर त्याच पद्धतीने आम्हाला औषधं मिळालेले आतापर्यंत.
आमच्यावाला माल पाहूनच विकला जातो ना. माल चांगला असल्यामुळे कलर क्वालिटी बघते आणि कलर क्वालिटी मग दुसऱ्यांच्या पेक्षा शंभर दोनशे दीडशे रुपयांना तरी आमच्यावाला माल जास्तच विकतो बा मार्केटमध्ये व्यापारी. बरं, त्याच्यात ज्यांची कोणती गोण फुटली ना तर ते म्हणजे चांगलीच निघती. माल क्वालिटी निघल्यामुळं अं, भावापेक्षा शंभर रुपयांना आमच्या आम्हाला व- जास्त मार्केट मिळतं.